तर मित्रांनो, आता आपण मनाचे श्लोक क्रमांक 46 मधील श्री समर्थ रामदास स्वामी यांचा सुविचार व त्यामागील बोध आणि अर्थ मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. मना जे घडी राघवेवीण गेली, जनी आपुली ते तुवा हानी केली, रघुनायकावीण तो शीण आहे, जनी दक्ष तो लक्ष लावूनि पाहे. अर्थ मराठी. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसे आचरण करावे याबद्दल सांगितले आहे की, हे मना, जे क्षण राघवे वीण अर्थात श्रीरामाच्या चिंतनाशिवाय घालवले, या काळात भगवंताचे स्मरण न केल्याने आपण आपली खूप हानी केली आहे. रघुनायकाच्या भक्तीविना घालवलेले क्षण दमवून टाकणारे असतात. जगात जो जागरूकपणे वावरतो त्याचं लक्ष व चित्त सदैव भगवंताकडे असतं. मित्रांनो, आपल्या शरीरातील ऊर्जा शक्ती व आपलं लक्ष या दोघांचा खूप मोठा संबंध आहे. आपलं लक्ष किंवा ध्यान जिथे केंद्रित होतं तिथे आपल्या आतील ऊर्जा शक्ती वाहू लागते व जिथे आपली ऊर्जा शक्ती वाहते त्यानुसार आपल्या आयुष्यात चांगले अथवा वाईट प्रसंग घडत जातात. म्हणूनच आपलं ध्यान कुठे केंद्रित केलं गेलं आहे त्यावर दक्षतेने लक्ष देणं फार गरजेचं आहे. समर्थ रामदास कायम सांगतात की आपलं लक्ष हे नेहमी ईश्वर नामावर केंद्रित केलं गेलं पाहिजे, कारण सतत ईश्वर नामस्मरण केल्याने आपल्या भोवती सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. यामुळे आपण आपल्या आयुष्यात कायम सकारात्मक गोष्टींना आकर्षित करतो, ज्यामुळे जीवन जगणं हे कष्ट न वाटता आनंदाचा प्रवास बनतं. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि हे मन, जो क्षण राघव के बिना अर्थात श्री राम के चिंतन के बिना बिताए गए हैं, इस समय ईश्वर को याद न करके हमने अपना बहुत बड़ा नुकसान किया है. रघुनायक की भक्ति के बिना बिताए गए क्षण थकाने वाले होते हैं. जो व्यक्ति सचेतनता से जीवन जीता है उसका ध्यान और मन सदैव ईश्वर पर रहता है. दोस्तों, हमारे शरीर की ऊर्जा शक्ति और हमारे ध्यान के बीच बहुत बड़ा संबंध है. हमारा ध्यान जहाँ भी केंद्रित होता है वही हमारी आंतरिक ऊर्जा प्रवाहित होने लगती है और हमारी ऊर्जा जहाँ प्रवाहित होती है इसके आधार पर हमारे जीवन में अच्छी या बुरी घटनाएं घटित होती है. इसलिए आपका ध्यान कहाँ केंद्रित है इस बात पर ध्यान देना बहुत महत्वपूर्ण है. समर्थ रामदास हमेशा कहते हैं कि हमारा ध्यान सदैव भगवान के नाम पर केंद्रित होना चाहिए, क्योंकि लगातार भगवान का नाम जपने से हमारे चारों ओर सकारात्मक ऊर्जा पैदा होती है.
इससे हम हमारे जीवन में हमेशा सकारात्मक चीजों को आकर्षित करते हैं और जीवन कष्ट नहीं बल्कि आनंद की यात्रा बनता है। अर्थ English. In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says, O mind, those moments which are spent without Raghav, that is without thinking of Sri Ram, we have caused great harm to ourselves by not remembering God at those moments. Moments spent without devotion to Raghunayak are tiring. A person who lives life consciously, his focus and mind always remains on God. Friends, there is huge connection between the energies of our body and our focus. Where our attention is focused, our inner energy starts flowing there. And dependent on where our energy flows, good or bad events happens in our lives. Therefore, it is very important to pay attention to where our attention is focused. Samartha Ramdas always says that our attention should always be focused on the name of God, because continuously chanting God's name creates positive energy around us. With this positive energy, we always attract positive things in our life, and life becomes a journey of joy and not hardship.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि मैत्री दोस्ती कॉर्नर हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.